नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं आपल्या Shagun Textile Market मध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आजचा व्हिडिओ खास होणार आहे, कारण की लग्न बस्त्यासाठी मी खास कलेक्शन घेऊन आलेली आहे, नवीन तेही नवीन व्हरायटी मध्ये असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपली पहिली साडी असणार आहे जी आता बस्त्यासाठी साडी लागते ती बरोबर. तर सगळ्यांना सेम मॅचिंग एक सिंगल मध्ये किंवा मॅचिंग कलर मॅचिंग डिझाईन मध्ये पाहिजे असतं, तेही भरपूर साऱ्या क्वांटिटी मध्ये. तर ती क्वांटिटी भेटणार आहे आपल्याकडे. तर चारशे चाळीसच्या रेटमध्ये ही नवीन फ्लावर डिझाईन वर्क मध्ये साडी आलेली आहे. फक्त प्राइस चारशे चाळीस असणार आहे. तुम्ही बघून घ्या, क्वालिटी ए वन असणार आहे साडीची, त्याच्यावरची प्रिंटेडची डिझाईन सुंदर असणार आहे आणि पदर सुद्धा अप्रतिम असा पदर असणार आहे. त्याच्यावरची डिझाईन बघून घ्या मैत्रिणींनो. हा येऊन जाणार आहे तुम्हाला पदर. पदर नंतर येऊन जाणार आहे आपल्याला हा सेम फॅब्रिक सेम डिझाईन मध्ये आपल्याला हा ब्लाऊज भेटून जाणार आहे. ब्लाऊज नंतर येऊन जाणार आहे आपल्याला मैत्रिणींनो ही पूर्ण साडी. प्राइस असणार आहे फक्त या साडीची चारशे चाळीस रुपये. याच्यामध्ये जर तुम्हाला किती क्वांटिटी पाहिजे असेल, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, शंभर कोणत्याही क्वांटिटी मध्ये तुम्ही या साड्या मागवू शकता. खास लग्न बस्त्यासाठी ही साडी आलेली आहे. याच्यानंतर नेक्स्ट तुम्ही लग्न बस्त्यासाठी साडी शोधताय त्याच रेटमध्ये, बट याच्यामध्ये तुम्हाला व्हेरायटी डिझाईन वेगळी पाहिजे आहे तर ती सुद्धा आपल्याकडे आहे. चारशे चाळीसच्या रेटमध्ये ही साडी असणार आहे. ही तुम्हाला दिलेली आहे. कलर कॉम्बिनेशन बघून घ्या, डिझाईन बघून घ्या. यामध्ये सेम तुम्हाला ब्लाऊज सुद्धा भेटून जाणार आहे. तुम्हाला वेगळी डिझाईन पाहिजे, वेगळी डिझाईन सुद्धा भेटून जाणार आहे. क्वालिटी सेम भेटणार आहे, प्राइस सेम भेटणार आहे. फक्त तुमच्या तुमच्यासाठी आपल्याकडे भरपूर साऱ्या व्हेरायटी आहेत. चारशे चाळीसच्या रेटमध्ये ही पुन्हा एकदा एक नवीन साडी आलेली आहे. हे बघा, फॅब्रिक सेम असणार आहे. चारशे चाळीसच्या रेटची साडी असणार आहे ही. आणि याच्यावरचा जर आपण पदर बघितला, पदर एकदम थोडा ऑथेंटिक टाईपचा पदर भेटणार आहे. त्यानंतर भेटून जाणार आहे तुम्हाला हा ब्लाऊज. ब्लाऊज नंतर येऊन जाणार आहे तुम्हाला पूर्ण जी साडी आहे ती साडी ह्या टाईप मध्ये भेटून जाणार आहे. प्राइस असणार आहे चारशे चाळीस रुपये ह्या साडीची. नेक्स्ट आपण चारशे चाळीसच्याच रेटमध्ये भेटणार बघणार आहोत. बस्त्यासाठी नवीन कलेक्शन आलेलं आहे. तुम्ही ह्या साडीमध्ये कितीही क्वांटिटी पाहिजे आहे, जसे की मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं होतं, दहा पाहिजे, वीस पाहिजे, शंभर, दोनशे, तीनशे, पाचशे, किती क्वांटिटी पाहिजे तुम्हाला त्या क्वांटिटीमध्ये ह्या साड्या भेटणार आहे. लग्नासाठी असेल, बिझनेससाठी असेल, चारशे चाळीसच्या रेटमध्ये ही साडी असणार आहे. किती प्राइस? चारशे चाळीसच्या रेटमध्ये असणार आहे ही साडी. याच्यानंतर हे बघा, हा पदर, वाव, पदर बघून घ्या, पदर सुंदर दिलेला आहे याच्यामध्ये. त्यानंतर हा ब्लाऊज सुंदर दिलेला आहे. ब्लाऊज नंतर तुम्ही बघून घ्या, ही पूर्ण साडी ह्या डिझाईन मध्ये, पदर अशामध्ये आणि ब्लाऊज अशामध्ये. चारशे चाळीस रुपये ह्या साडीची रेट असणार आहे. क्वांटिटी मैत्रिणींना पाहिजे, जेवढी क्वांटिटी पाहिजे तेवढी क्वांटिटी शगुनमध्ये भेटणार आहे. क्वालिटी ए वन देतो आम्ही, व्हरायटी सुंदर सुंदर असतात. याच्यानंतर आपण नेक्स्ट बघणार आहोत सहाशे चाळीसच्या रेटमध्ये साडी. ही सहाशे चाळीसची रेटच्या साडी असणार आहे. ही सुद्धा तुम्हाला भेटून जाणार आहे, ए वन क्वालिटी मध्ये भेटणार आहे. हे बघा, वाव, याच्यामध्ये आम्ही तुम्हाला खास जो प्रोफेशनल लुक असतो ना त्या लुक मध्ये तुम्हाला ही साडी दिलेली आहे. कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज दिलेला आहे. त्यानंतर हा पदर दिलेला आहे मोठ्या फ्लावर डिझाईन वर्क मध्ये. आणि यानंतरच आपण पुढे बघणार आहोत, तर बघून घ्या, सहाशे चाळीसच्या रेटमध्ये ही साडी असणार आहे. याच्यामध्ये तुम्ही क्वालिटी सुंदरच क्वालिटी तर भेटणारच आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला क्वांटिटी किती पाहिजे, क्वांटिटी सुद्धा आपल्याकडे भरपूर असणार आहे. सिंगल मध्ये पाहिजे सिंगल मध्ये भेटेल, क्वांटिटी मध्ये पाहिजे क्वांटिटी मध्ये भेटेल. आणि अजून एक, जर तुम्ही ह्या साड्या ऑनलाईन ऑर्डर द्यायच्या असतील तर ऑनलाईन ऑर्डर साठी स्क्रीनवर नंबर चालतच आहे, तुम्ही बघतच आहे. तुम्हाला कोणतीही साडी पाहिजे असेल त्याचा फक्त स्क्रीनशॉट काढायचा, त्या साडीचा व्हॉट्सअपला पाठवायचं, तीच साडी घरी बसल्या बसल्या तुम्ही मागू शकता. तर नेक्स्ट साडी आपण बघणार आहोत चाकोरी पैठणीमध्ये, ज्या साडी तुम्हाला भेटणार आहे मार्केटमध्ये पंधराशे सोळाशे मध्ये, आपल्याकडे भेटणार आहे फक्त नऊशे पन्नासच्या रेटमध्ये. नवीन व्हरायटीची याच्यामध्ये तुम्हाला दिलेले आहेत. बॉक्स पॅटर्न मध्ये पैठणी असणार आहे. तुम्हाला हा भेटून जाणार आहे हा ब्लाऊज, त्यानंतर भेटून जाणार आहे हा पदर, त्याच्यावर पूर्ण गोल्डनचा वर्क केलेला आहे. यानंतर तुम्ही बघून घ्या पूर्ण साडी पूर्ण बॉक्स पॅटर्न मध्ये साडी असणार आहे. बोथ साइड बॉर्डर वर्क असणार आहे. चाकोरी पैठणीमध्ये ही साडी असणार आहे. प्राइस असणार आहे नऊशे पन्नास मध्ये. आणि जर मैत्रिणींनो यामध्ये तुम्हाला कलर पाहिजे तर कलर सुद्धा आपल्याकडे भरपूर आहेत. कलर जे कॉन्ट्रास्ट दिलेले आहेत ते सुद्धा कलर कॉन्ट्रास्ट सुंदर दिलेले आहेत आम्ही. हे बघा, एवढे सुंदर कलर कॉन्ट्रास्ट आहे. प्राइस असणार आहे नऊशे पन्नास रुपये ह्या साडीची फक्त. याच्यानंतर जर तुम्हाला सेल्फ मध्ये पदर पाहिजे आहे, ब्लाऊज पाहिजे आहे, ती सुद्धा साडी आपल्याकडे असणार आहे. ही साडी असणार आहे तुम्हाला काठपदर मध्ये भेटून जाणार आहे तुम्हाला ही साडी. यामध्ये बघून घ्या, वाव, सिंगल मध्ये सेल्फ मध्ये ए वन क्वालिटीची साडी असणार आहे. त्यापैकी भेटून जाणार आहे तुम्हाला हा पदर, पदर नंतर भेटून जाणार आहे तुम्हाला हा डिझायनर ब्लाऊज, त्यानंतर भेटून जाणार आहे तुम्हाला याच्यामध्ये स्टार्टिंग टू एंड पूर्ण साडी बघून घ्या. ह्या टाईप मध्ये पूर्ण फ्लावर डिझाईन वर्क मध्ये असणार आहे. ह्यामध्ये तुम्हाला बॉर्डर जी दिली आहे ती सुद्धा सेल्फ मध्ये असणार आहे. डिझाईन बघून घ्या पूर्ण साडीची. आणि याच्यामध्ये आलेले आहेत आपल्याकडे सुंदर सुंदर कलर. त्यापैकी हा आपला दुसरा कलर असणार आहे मैत्रिणींनो. त्यानंतर भेटून जाणार आहे आपल्याला तिसरा कलर. ह्यानंतर याच्यामध्येच भेटून जाणार आहे हा चौथा कलर. ह्यानंतर जर आपण बघितलं तर ह्यामध्येच आपल्याकडे सुंदर सुंदर कलर तर आहेतच, पण त्याच्यामध्ये तुम्हाला व्हेरायटी पाहिजे आहे, कलर कॉम्बिनेशन पाहिजे आहे, कॉन्ट्रास्ट शेड पाहिजे आहे, लाईट शेड, डार्क शेड सर्व आपल्याकडे भे-, भेटून जाणार आहे. कारण की स्वतःचं मॅन्युफॅक्चर आहे, मॅन्युफॅक्चरची तर तुम्ही व्हिडिओ बघितलीच असेल, बरोबर. तर ह्या सर्व ज्या साड्या आहेत त्या साड्या आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चर करतो. या सुंदर साड्या सेल्फमध्ये आहेत. याच्यानंतर नेक्स्ट आपण बघणार आहोत ती साडी सुद्धा तुम्हाला भेटणार आहे आठशे नव्वद मध्ये ही साडी असणार आहे. आठशे नव्वद मध्ये ए वन क्वालिटीची कॉन्ट्रास्ट शेड मध्ये आलेली फ्लावर डिझाईनची साडी असणार आहे ही. हे बघा, वाव, हे पूर्ण ब्लाऊज भेटून जाणार आहे. हा पदर असणार आहे. पदर नंतर तुम्ही जर बघितलात, तुम्ही शेड बघून घ्या, कॉन्ट्रास्ट शेड सुंदर दिलेला आहे आम्ही कॉन्ट्रास्ट शेड. त्याच्यानंतर पूर्ण साडी बघून घ्या. हे बघा, ही पूर्ण साडी असणार आहे. याच्यामध्ये जर कलर बघितले तर कलर भेटून जाणार आहे आपल्याला पहिला कलर, त्यानंतर हा दुसरा कलर, ह्यानंतर याच्यामध्येच भेटून जाणार आहे आपल्याला तिसरा कलर, त्यानंतर हा चौथा कलर, त्यानंतर हा पाचवा कलर असणार आहे. त्यानंतर ब्लॅक मध्ये शोधत असेल तर ब्लॅक मध्ये सुद्धा सहावा कलर भेटून जाणार आहे. प्राइस किती आहे? फक्त आठशे नव्वद रुपये. तर शेवटची साडी असणार आहे आपली फ्लावर डिझाईन वर्क मध्ये. तुम्ही बघून घ्या, पूर्ण फ्लावर डिझाईन वर्क असणार आहे या साडीमध्ये. यानंतर जर तुम्ही पदर बघत असाल तर पदर सुद्धा तुम्हाला ह्या टाईप मध्ये भेटून जाणार आहे, असा पदर भेटणार आहे. त्यानंतर हा ब्लाऊज भेटून जाणार आहे. आणि कलर्स बघितले तर कलर्स येऊन जाणार आहे आपल्याला भरपूर सारे कलर, डिझाईन पाहिजे डिझाईन भेटून जाणार आहे तुम्हाला, कलर कॉम्बिनेशन सुंदर भेटणार आहे. फक्त ह्या सर्व सुंदर साड्या, स्वस्त साड्या, क्वालिटीच्या एवन साड्या एका शॉपमध्ये भेटणार आहे, तो म्हणजे आपला Shagun Textile Market जो गोवेनाका इथे असणार आहे. ऑनलाईन ऑर्डर द्यायची असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेलाच आहे आणि तुम्ही भरपूर सारे प्रेम देत आहेत आणि अजून प्रेम देत राहा, त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.